नमस्कार, SAANVI'S HEALTHY RECIPEमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत झटपट तयार होणारे रव्याचे आप्पे. त्यासाठी लागणारं साहित्य आपण पाहूया. एक वाटी रवा, अर्धी वाटी दही, चिमूटभर सोडा, मोहरी, किसलेलं गाजर, कांदा, मीठ, कोथिंबीर आणि मिरची. आता आपण एका बाउलमध्ये रवा घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये दही मिक्स करायचं आहे. रवा आणि दही आता आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण एक वाटी पाणी घ्यायचं आहे. हे पाणी घालताना आपण थोडं थोडं घालायचं आहे. मी आता सर्व पाणी घातलेलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. आता हे मिश्रण व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. हे मिश्रण आता आपण वीस मिनिट झाकून ठेवायचं आहे, म्हणजे आपला रवा व्यवस्थित भिजेल. आता वीस मिनिट झालेली आहेत. रवा देखील आपला छान भिजलेला आहे. आता याच्यामध्ये आपण ज्या भाज्या घेतल्या आहेत त्या ॲड करायच्या आहेत आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सर्व मिक्स झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत आणि मीठ देखील व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता मीठ व्यवस्थित मिक्स झालेलं आहे, परंतु हे मिश्रण थोडंसं घट्ट वाटत आहे, त्यामुळे मी एक चमचा पाणी ॲड केलेलं आहे. आता यासाठी आपण फोडणी बनवायची आहे. त्यासाठी एक चमचा तेल घेतलेला आहे. तेल गरम झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. त्यामध्ये मोहरी घालून ही फोडणी आपण या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. ही फोडणी व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये एक चिमूटभर सोडा घालायचा आहे, त्यामुळे आपले आप्पे चांगले फुलतील. हे व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे आणि आता तयार आहे आपलं बॅटर. आता आपण गॅसवर आप्प्याचा तवा ठेवायचा आहे आणि त्याला तेल लावून ग्रीस करून घ्यायचं आहे. आणि आपला तवा चांगला तापल्यानंतर आपण याच्यामध्ये बॅटर घालणार आहोत. सर्व साच्यामध्ये बॅटर घालून घ्यायचं आहे. हे सर्व प्रोसेस करत असताना आपण गॅसची फ्लेम ही लो ठेवायची आहे. आता सर्व साच्यामध्ये आपण मिश्रण घातलेलं आहे आणि याच्यावरती झाकण ठेवून पाच मिनिट शिजून द्यायचं आहे. आता पाच मिनिटानंतर चेक करूया.
आपले आप्पे खालच्या बाजूने तयार झालेले आहेत. आता हे सर्व आप्पे आपण पलटून घ्यायचे आहेत आणि खालच्या बाजूने देखील आपण हे छान फ्राय करून घ्यायचे आहेत. यावेळी आपण गॅसची फ्लेम ही लो ठेवलेली आहे. आता खालच्या बाजूने फ्राय करताना याच्यावरती झाकण ठेवायचं नाही. दोन मिनिटात हे छान फ्राय होतात. खालची बाजू देखील व्यवस्थित फ्राय झालेली आहे. आता आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊयात. रेडी आहेत आपले झटपट तयार होणारे रव्याचे आप्पे. रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.